हा राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मिरची या पिकावर थ्रिप्स, मवा, तुडतुडे, पांढरी माशी याच्यावर नियोजन कसं करायचं हे मी आज तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता आता ही आपली मिरची आहे. तर बघा तुम्ही, मिरची अशी नंबर एक आहे, कोकडा गिडा कुठंच काही नाही आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या मिरचीसाठी आपण पहिली जी फवारणी घेतली होती याच्या आधीची, आज आपण दुसरी फवारणी करणार आहोत. याच्या आधी घेतली होती शेतकरी मित्रांनो, उलाला घेतलं होतं सात ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी आणि बुरशीनाशकामध्ये घेतलं होतं शेतकरी मित्रांनो इंडेक्स, कारण की आपली जे मिरची सड होते त्याच्यासाठी इंडेक्स घेतलं होतं आणि मिरची सडू नये याच्यासाठी आपण इंडेक्स आणि कीटकनाशकामध्ये उलाला घेतलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण आता याला सात ते आठ दिवस झालेत फवारा देऊन. तर बघू शकता तुम्ही, कोकडा गिडा कुठंच काही नाही आहे. तर आपल्याला कुठं मोठं आता थ्रिप्स दिसू राहिलं मिरचीवर. तर थ्रिप्ससाठी आपल्याला कोणतं कीटकनाशक आणि कोणतं संजीवक वापरायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, थ्रिप्ससाठी तुम्ही घेऊ शकता जंप घेऊ शकता, हे बघू शकता तुम्ही. हे जंप घ्या पंधरा लिटरच्या पंपासाठी तीन ग्रॅम, हे दोन ग्रॅमचा पाऊच असतो, तर दीड ग्रॅम टाकायचं पंधरा लिटरच्या पंपासाठी. आणि बुरशीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला घ्यायचं आहे नेटिओ, हे बघू शकता तुम्ही. हे नेटिओ घ्यायचं आहे आपल्याला दहा ग्रॅम, हे बघू शकता नेटिओ घ्यायचं आपल्याला दहा ग्रॅम. नेटिओ कारण काय घ्यायचं की आता थंडीचे दिवस आहेत आणि मिरची थोडी बुरशी तयार होते, आपल्या मिरचीच्या देठाला बुरशी तयार होते, त्याच्यामुळं आपल्याला नेटिओ घ्यायचं शेतकरी मित्रांनो. नेटिओ एक असा नंबर एक असा बुरशीनाशक आहे, याच्यापुढं बुरशीनाशकच नाही आहे. तर मिरचीसाठी हे चांगलं आहे. मिरची असो, वांगे असो, टमाटे असो, याच्यासाठी नेटिओ चांगला आहे. हे घ्यायचं आपल्याला दहा ग्रॅम. जर शेतकरी मित्रांनो तुमच्या मिरचीला फूल कमी लागत असन या मिरची पोसत नसन, याच्यासाठी आपल्याला संजीवकामध्ये घ्यायचं आहे इसाबियान. हे बघू शकतो शेतकरी शेतकरी मित्रांनो, इसाबियान घ्यायचं आपल्याला तीस ते पस्तीस मिली, हे बघू शकता तुम्ही इसाबियान. आणि मिरची समजा आपली पोसत नाही, मिरची पातळ होऊ राहिली, लवकर निबर होत नाही, त्याच्यासाठी आपल्याला पोच आहे, हे बघू शकता तुम्ही. पोटॅश घ्यायचं आहे आपल्याला वीस ते पंचवीस ग्रॅम, हे बघू शकता तुम्ही पोटॅश.
तर हे घ्यायचं आपल्याला वीस ते पंचवीस ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी. तर शेतकरी मित्रांनो, असं नियोजन करा. जर तुमच्या मिरचीवर मवा, थ्रिप्स, पांढरी माशी, मवा, तुडतुडे सर, पांढरी माशी असन या थ्रिप्स असन, तर याच्यासाठी तुम्ही हे जर फवारा दिलं तर शंभर टक्के तुम्हाला हे मवा, थ्रिप्स, पांढरी माशी याला कंट्रोल करतं. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही आपला प्लॉट. आता हे दुसरा तोडा आहे शेतकरी मित्रांनो या प्लॉटचा. तर आता आपली मिरची दुसऱ्या तोड्या कालच एक तोडा झालेला आहे. तर तोडा झाला की शेतकरी मित्रांनो आपल्याला फवारा द्यायचा. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो. आणि एक शेतकरी मित्रांनो, ही द्राव्य खत बुडाला टाकत जा. आता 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 हा आपला पहिला तोडा झालेला, दुसरा तोडा आहे. तोडा झाला की शेतकरी मित्रांनो झिरो बावन्न चौतीस या बारा एकसष्ट झिरो असे तुम्ही ड्रिचिंग करू शकता. प पन्नास मिली पाणी आपल्या एका बुडाला पडलं पाहिजे. जर तुमचे ड्रीप नसेल तर पन्नास मिली पाणी एका झाडाच्या बुडाला पडलं पाहिजे. असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो. ही द्राव्य खताचं झिरो बावन्न चौतीस किंवा बारा एकसष्ट झिरो हे दोन्ही खतं तुम्ही पंधरा पंधरा दिवसाच्या अंतरानं देऊ शकता. तर तुमची मिरची भरघोस येईल आणि उत्पादन वाढायला वाढीला मदत होईल शेतकरी मित्रांनो. तर हे हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेतकरी मित्रांनो आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.